हे बघा, दीदीचे पप्पा इथं बसले. दीदी इकडे. दीदी, ते छत्रीवर नाव टाका किंवा लक्षात आलंय तर पटकिनी. तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला असा दीदीचं. दीदीने ना ड्रॅगन फ्रूट खाल्लेला, सगळं तोंड ही असं केलंय. मी टाकला इंस्टावर आत्ताच व्हिडिओ, जस्ट टाकूनच बसले.
शिट्टी वाजवला आणि
ती पडदा लाव तिकडचा. ल वड इकडं, मधला वडायचा असतो बाबी आहे. हम्म. राहू दे इकडं. ते गुदडी तरी गुंतवून ठेवा की द्यायच्या बाबा. काय म्हणताय, झालं का सर्वांचं जेवण? होय, झालं का सर्वांचं जेवण? थांब थांब दीदी थांब. तर आज गेलतो बघा आम्ही बाहेर. दीदीच्या पप्पांचे म्हणलं शॉपिंग करायची होती, पण ती राहिली करायची. त्यांचा बड्डे जवळ आला, त्याच्यामुळे म्हणलं त्यांना शर्ट वगैरे घ्यावा, पण ते काहीच म्हणा नाही. तर आता मी एकटी पण ए मोबाईल हलू नको ना, सगळं जाईल बावळट.
मोबाईल सांगितलं साखर.
ती ड्रॅगन फ्रूट खाल्लेला आहे बघा तिने, लाल तोंड केलेला आहे. लय आगाव या. आज मी सकाळी काय लाईव्हवर आलीच नाही बघा. आलती थोडी, पण ती रेंजच गेलती माझी मधनच मोबाईलची. त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ दे, मरू दे. हे आहे तिकडं बघा काय त्यांचं चाललंय काय माहिती. हां, दीदीच्या छत्रीवर मॅडमनी सांगितलंय नाव लिहायला, मग ती लिहावं लागल आता. पोरगी एक ऐकत नाही लय ह्या. तिच्या टीचरचं उद्या ती गुरुपौर्णिमेनिमित्त गुलाब तर आज 30 रुपयालाच एक होता आमच्या बारामतीत.
सगळ्यांना.
हा, ती गुलाब घ्यायला गेलतो आम्ही आज गावात, <clears throat> 30 रुपयाला. बया म्हणलं काय करणार, जणू काय रोज डे असल्यावानी 30 रुपयाला एक गुलाब. मग आणली बाया आता तीन, किती तीन आणली.
एस पर एस पर.
छत्रीवर टाका दांड्यावरच आहे का नाही?
नाव टाकण्यापेक्षा टिक मार्क करू का?
टिक मार कशाला, सिया करा नुसतं चव्हाण. मस्त पैकी आपलं एकूण छत्रीवर तिच्या नाव टाकायचं चाललंय. उद्या स्कूलमध्ये जमा करायची. थांब दीदी. पोरगी तर जराच ऐकत नाही हो का, रगील दोडका. आले का सर्व लाडक्या बहिणींचे पैसे? कमेंट करून सांगा कोणाकोणाचे आले, कोणाकोणाचे नाही. माझे तर नाही आले म्हणून म्हणलं व.
आमच्या अजून बारामतीचे काय माहित काय कोणाकोणाला आलं तर कोणाकोणाला नाही, मला नाही माहिती, पण मी आपलं विचारते तुम्हाला, फ्रेंड सर्कल आहे माझं म्हणून.
पप्पा, मला नाही करायचं.
अगं किती सुंदर दिसते ती फॉर्जन. फॉर्जनच म्हणतात ना हो तिला दीदीचे पप्पा.
अर्जुन, अर्जुन.
हा बघा, आणि आपली छोटी फॉर्जन आहे इथं का छत्रीच.
पप्पा तर
कशाला म्हणाले तुला
वेनिका, वेनिका.
काय म्हणतंय तिचं त्यालाच माहिती. वेनेगो आणि फेनेगो काय बोलतोय.
अगं त्याचं नाव आहे.
आलं की बसतंय अभ्यास करत टुकू टुकू.
अरे बाबा, छत्री.
सगळं झाला तिचा अभ्यास. आता मग
पप्पा,
मग तुम्हाला सांग,
पप्पाला काय करावं ते सांगणार नाही. येड्या.
छत्रीचा चालला प्रॉब्लेम. गेलतो मग आता आलो जाऊन तिथनं पुढं. मग मेथीची भाजी दुपारीच मी बनवलेली मेथीची भाजी, मग मटकीची डाळ मस्तपैकी सुकी दीदीला डब्याला दिलेली तीच राहिलेली होती शिल्लक. आणि म्हणलं मग आता काय करायचं, मग नाही काय केलं. आता उद्या गुरुपौर्णिमा, उद्या तुम्हाला मी दाखवेन बघा आमच्या इथलं स्वामी समर्थांचं मंदिर. पाय ठेवाय जागा नसते एवढी गर्दी असते, भारी वाटतं. दाखवेन मी तुम्हाला उद्या. उद्या गुरुवार आहे या. हाय हॅलो, कशा आहात सगळे? दिदो
काय?
हो, हे दीदीचे पप्पा नाव कुठं लिहायचं? ती पंचायत पडली आहे आता, कुठं लिहायचं काय कळणार.
हो, किती लागते?
मी सांगितलं हा, सिया चव्हाण करा फक्त.
हाय
हॅलो, आमच्या दीदीच्या पप्पांचेच लय सगळे फॅन आहेत माझ्या, आमच्या एवढे नाहीत, पण हिचे पप्पा आले दिसले की लगेच लोक लाईव्हवर पटापट येतात.
hello, how are you? कसं असते का
हा मग काय बरोबरच आहे. आता ती कसं झालंय हो का, काय आता आमच्या मोबाईलच्या इथं आमची तसली रिंग फिंग नाही काय, तसलं साधं सिंपल आमचं आहे, मोबाईलवरच असतो. 11:15 वाजता मी नाही आली लाईव्हवर वगैरे डायरेक्ट, कारण का लय उशीर होतोय स्वयंपाक करत आणि हिन तीन, मग नको नको होतोय. हो का, ते नाव लिहिण्याच्या तयारीत आहेत. ती कसला पेन आहे अनिकेत?
पिवळा
पिवळ्याने कशाला लिहिताय?
मला लिहून चालू नाही त्याला काय करायचं.
चालतोय की दुसरा.
तुम्हाला म्हणले असते नाव लिहायचं मार्कर आणा, आणला असता कंपनी नाही या सर्कल मधला आणला असता.
आता आपण अंड्याला साखरपा मधनं कुठं गेला कुणास ठाऊक बघा काय आज माझ्या नवऱ्याने हौसने मला गजरा आणलेला आहे, म्हणले घाल गजरा साक्षी.
काय व्हाईट बोर्ड मार्क.
घातलेला बाया बाहेर जाताना त्याला तोंड बिंड बांधून गेली आणि कुठनं गजरा जाऊ दे म्हणलं, पण वास छान येत होता मस्त पैकी मोगऱ्याचा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु तुमच्या शुभेच्छा पूर्ण गुरु शुभेच्छा. Thank you so much bro, तुला पण गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
हे बघा आता आमचे हे करतात, त्यांना काही निघणार बी नाही. खोटं सांगत नाही आता ती मला दुसरं बघावं लागलं. बघा ती एक हाय चालू, बघत नाही देखत नाही, अर्धवट डोक्यात आहे. काय करता म्हणून माझं आणि त्यांचं भांडण होतं.
दाखव बरं कोणता चालू आहे ते.
बघा की तिथं आहे की वैताग नुसता हाय मग ती तरी नाही नाहीच करते. तर दिदे गप की आता. दिदे काय ग तुझं तर नाटक.
सायकल.
हो का नुसतं ह्यांनी माझा धिंगाणाच लावला आयुष्याचा दोघांनी. ह्या हो का ही एक ही आणि ती एक बाप तिचा तसला हाय का. चटई कशी करते तो का. हो का दीदीच्या चटई का तशी ठेवली, उचलून ठेवायची नाव.
मला एक तर मला सायकल खेळायची मज्जा वाटते सायकल खेळायला उलट. हं? पप्पांनी नुसतं हारतून टाकलं. मी म्हणलं की मला अभ्यासाला टाक, म्हणले की त्या लगेच टाकलं. आता आता काय मलाच उचलू लागतंय.
दे इकडं बाय, मी उचलते.
तिथं ठेवू.
तू जेवली का?
नाही जीव लागून.
हा.
जेवले जेवले.
तुझं काय हँग बिंग झालंय काय डोकं?
डोकं कुठं गेलंय तिथे तुझं?
बिर्याणी खाल्ली.
बिर्याणी? अगं त्याला मसाले भात म्हणतात येडे.
अयो मसाला खातोय.
बिर्याणी खाल्ली.
मसाले भात खाल्लाय मला.
जरा तिकडे ठेव. आवडला ना तुला? मिठातला केलता तिला नुसतं मीठ मिठातलंच तिला केलतं सगळं.
मिठातला.
आणि ती तिखट खात नाही ना, त्याच्यामुळे मिरची फिरची तसलं काहीच टाकलं नव्हतं मी. नुसती हळद लसणाची फोडणून डाळ टाकून केलता. आवडला का तिथे तुला खिचडी भात?
आवडला. ही माझा आरसा आहे.
हं?
यो मला माझा आरसा आहे.
तिथं कसं अंथरून टाकावं लागतं, मग मॅडम अभ्यास करणार असं असतं दिदीचं आमच्या. मग अभ्यास केला की पटकीने उचलून ठेवायचं आपण हांथरून, आणि खाली तर गादीवाणी पाहिजे असं असतं तिचं आगाव. तुम्हाला मी लाईव्हवर 12:15च्या दरम्यान टाकला असेल व्हिडिओ बघा, 12:15च्या. रेंजच गेली पाठीमागच्या साईडला रेंजच नसती. आता हे बघा नाव लिहिते तिथं, कारण उद्या स्कूलमध्ये छत्री जमा करायची, रेन डे आहे तिचा सॅटरडेला. सॅटरडेला सुट्टीच असती, पण कसं आहे फ्रायडेला स्कूल असल्यामुळं सॅटरडेला त्यांनी ते प्रोग्राम घेतला. छान असतात त्यांच्या स्कूलमध्ये प्रोग्राम वगैरे, भारी असतं. हो का लागलं खेळायला. हो का काय करेल तरी झोपतंय, आलं की स्कूलमधून थकून जातंय, चालून चालून थकतंय आणि मग नंतर मग हे करतंय बघा. आहे का कसं वाटतंय तिथे सायकल खेळताना? छान वाटतंय का? पाठीमागचं जी टेकाण असतंय का नाही ती काय म्हणते ती त्याला टेकाण असतंय ती पाठीमागचं काय असतंय त्याला काय म्हणतात कुणास ठाऊक बाया. ती तिने तोडलं. बसायचं ह्याला सीट बचाच.
काय म्हणते ती कोणाष्ट. आमच्या इथं पाऊस मागाशी लय धो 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 पडला बरं का. आता पावसाचा टिपका नाही, सुकायला लागलं. म्हणजे आला बदा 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 आणि गेला लगेचच. आता एवढा वेळ कसं काय बाय म्हणलं, काय खरं नाही. दीदीच्या पप्पांचं अक्षर खरंच खूप छान आहे बघा, भारी अक्षर आहे ना.
बस.
त्याचं सिया चव्हाण करा.
सिया. चव्हाण बी करायचं आहे.
मग काय चव्हाण करा की, सिया कसं कळणार काय ना. दिदे गुडघ्याला लागल.
तू पायच घे नाही.
राहू दे बाया, मला चालते आता मी, बाद झालं तुझं खेळणं थोडंसं, मी चालते आता. दिदीच्या थोडेसे बोलते तुमच्याशी, थोडे गप्पा मारतील, कारण आज लवकर आलते ते, लवकर आलते पण काय आणायचं होतं काय माहिती, तर ती त्यांना धतास लागला येताना गजरे खरेदी करताना, त्याच्यामुळे त्यांना उशीर लागला यायला.
काय झालं सायकल आता?
आणि मग मग नंतर मग तिथनं पुढं मग मी त्यांना चहा वगैरे ठेवला, चहा पिले.
पुढं चल.
नाहीतर रोज सांगतात मला इथं आलो तिथं आलो, आज काय सांगितलंच नाही. आणि मला मी झोपल्यामुळे मला बी नाही काय कळलं. जाऊ दे म्हटलं, उशिरा उठले मी आता, म्हणलं जाऊ दे तिकडंच. थोडंसं जरा चालते, जरा बरं वाटेल चालल्यावर.
चाल बाया, कोपऱ्यात लावली सायकल.
मला जेवलं की शतपावली करायची सवय, मी काय खाली कुठं जात नाही, घरातल्या घरातच आपली तिन्ही रूमातनं फिरत बसती. लय नाका ती कसं झालं माहिती का, ही वर आली रिंग, ती माझी गोल्ड रिंग आहे ना, ती हुडकावी लागल मला, कुठं ठेवली तीच लक्षात नाहीये. आणि सानिया मिर्झाने नुसतं नको नको केलंय, लय टोचतंय आणि ढिलं झालंय. का कसलं ढिलं आहे का, कधी कुठं पडली की कळायचं नाही. एक तर आधी सोनं झालंय महाग, त्याचा स्क्रू सुद्धा सोन्याचाच आहे, असा नकली नाही. लय दुखतंय, मरणाचं दुखतंय, लाल भडक नाक होतंय. जरे माई इकडे बस, बोल.
काय बोलू?
ये इकडं. ये. धराव, मी जाते.
अच्छा.
बघू.
स्वप्नाला लागले हात लावून नको ए.
का?
तुला लागली नाही.
काय बोलताय का नाही मग दोघं बी?
थांबा की.
अगं हिने किती सुंदर नाव लिहिले का, सिया.
ही बघ माझ्या पुढे बोल.
चव्हाण.
हे बघ.
हा.
हिच्या शाळेत फंक्शन असताना मी तुम्हाला दाखवेन बरं का. त्यावेळेस मी लाईव्हवरच येईन, तेव्हा तुम्ही या सर्वांनी सॅटरडेला किंवा फ्रायडे बघू, मेसेज टाकतील टीचर लोक, त्यावेळेस कळलंच आपल्याला कधी काय कसं. हां, बोला आता त्यांच्याशी.
निघ चाल दे.
मी राहू दे घेते, तिथंच ठेवा मागं.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. काय झालं, त्याच्या छत्रीवर नाव टाकायचं होतं.
असं तुम्ही करा म्हणजे वाढेल. हातच लावू नका ना, चिटाकतो.
सगळ्यांच्या छत्रीला ना, सगळ्यांच्या छत्रीला छुट्टी हो.
त्याच्या छत्रीवर नाव टाकायचं होतं, ते टाकत होतं नाव.
सगळ्यांच्या छत्रीला.
हाय होय.
त्याला सिंड्रेलाची छत्री आणली ना, सिंड्रेलाची.
किंवा ती बघितली चिट्टी काढून ठेवा द्यायच्या पप्पा.
अगं मम्मी मम्मी, मी काल बघितलेली
थोडे चिट्टी.
शिट्टी शिट्टी काढून ठेवा म्हणलं ती.
सकाळी.
बर बर,
का?
नंतर लावा, नंतर लावा, शिट्टी काढून ठेवा.
राहून दे घ्यायलाच.
कशाला घेतली काढून म्हणजे काय करायचं?
ते कशाला काढून घेतात तेव्हा?
अगं सगळ्यांनी
स्कूलमध्ये फंक्शन आहे का आहे?
स्कूलमध्ये फंक्शन.
पोरं काढून घेते ती.
आता स्कूलमध्ये गेलो कशाला पोरं काढते?
मी दोघांना गेली तर शिट्टी हाणणार आहे, मी आधीच सांगते.
दोघांना हाणणार आहे का? दोघांना शिट्टी गेली तर काय करणार आहे?
दोघांना चष्मा तुम्हाला आणि पोरीला.
गेली तर गेली शिट्टी, तुला आणून देतो इथनं 10 रुपये आले शिट्टी.
काय करायचंय व, लेकराची हौस असते, दुसरं काय बाय.
गेल्या गेल्याच आम्ही छत्री पसंत केली ती सिंड्रेलाची.
लगेच
हा, लगेचच घेतली हो का. हे म्हणली मला सिंड्रेलाच घ्या छत्री.
इरे इरे पावसा.
सिंड्रेला नाही, फॉरेन नाही ती.
तीच फॉर्जन आहे, त्यात सिंड्रेला आहे,
काय बाई,
Venico, Venico, any nice ya.
भरपूर आहेत त्यात. तो काय म्हणते ते दाखव का सांग. हा बोल की आता.
Venico, Venico, any like a
वेनिको म्हणजे काय?
तिची प्रार्थना आहे.
होय,
प्रार्थना अशी असते.
असं म्हण ना मग, प्रार्थना आहे माझी.
प्रार्थना आहे माझी, ही माझी प्रार्थना आहे.
हा, ही माझी प्रार्थना आहे.
प्रे प्रे म्हणतो आम्ही त्याला, प्रे
अगो
आणि
आम्ही
प्रे म्हणतो ना, प्रे.
प्रेम म्हणतो, प्रेम.
Very good.
Very go, very go.
अगो हो हो हो. आपके इधर किसी को गर्दन प्रॉब्लम है क्या? नहीं नहीं, हमको प्रॉब्लम नहीं है गर्दन का. हमारा ऐसा ही है खानदान में गर्दन का प्रॉब्लम नहीं है.
ती मलाच म्हणते गर्दन का प्रॉब्लेम मतलब क्या होता है गर्दन?
नहीं नहीं,
ऐसे लक्ष्मी होती है हमारे इधर गर्दन में.
ये देखो, आई शर्ट ऐसा पहना हुआ ऐसा दिखता है.
मेरी भी है.
ये देखो,
इसका भी वैसा है, मेरा भी वैसा है और उनका भी वैसा है.
खानदानी है वर गर्दन.
खानदानी गर्दन है हमारे तीनों की.
हे बघा माझा असो.
तर काय झालं, आपला विषय भरकटला.
हा जाऊ दे. हा
पेन
काय करायला गेलतो आपण गावात?
असं
हिला ग्रीटिंग कार्ड बघायला गेलतो. ग्रीटिंग कार्ड राहिलं बाजूला.
मिसला मिसला मिसला.
अगं इकडे ये की.
बोला की पुढं हा.
हिला ग्रीटिंग कार्ड बघायला गेलो, ते हिला ड्रेसच आणला. मग हिला गाऊन पण नव्हतं, मग ते गाऊन आणलं. तिला म्हणलं की तुझ्या आवडीने गाऊन, चांगलं गाऊन आणलं.
अरे ओ
बेल्ट नहीं है हमारे पास. बेल्ट किसका है बेल्ट?
बेल्ट क्या होता?
नरड्याचा बेल्ट नसतो येत असला तिला.
नहीं नहीं, ओ, गर्दन का नहीं, कुछ नहीं प्रॉब्लम.
प्रॉब्लम कुछ नहीं होता, गर्दन का प्रॉब्लम कुछ नहीं बिगड़
हमारा वहाँ नहीं ऐसी है, छोटा है.
ऐसी है, मेरा भी छोटा है, मैं छोटी हूँ.
हाँ, 4 इंच का है ऐसा.
हाँ, ऐसा भी है तो मुझे बता देना.
हमको क्या हिंदी नहीं आती इतना, लेकिन कोशिश करते हैं.
हाँ, कोशिश.
तो हमारे वीडियो को लाइक करो,
शेयर करो.
हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो. तर हिला दोन गाऊन घेतले आणि दोन ड्रेस आवडले तिला, ते मग घे म्हणलं तिला ड्रेस दे.
मम्मीला मम्मीला
आणि दुकानात गेल्यानंतर तिथं इतकी रडत होती, पप्पा मला मोबाईलच द्या.
मग
मोबाईल बघत बसली.
का की दीदी तू का रडून ती मोबाईल साठी?
म्हणली पप्पा मला मोबाईल देतो का नाही तू?
हं?
मला
पण तिला मोबाईल दिला
का रडू?
मला आवडतं मोबाईल.
घेऊन. मोबाईल बघत बसती बाहेर गेलं की. यूट्यूब बघ, ती काय बघ, काय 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 बघ.
शिकून नाश्ता की नाश्ता.
इसको नाश्ता बहुत पसंद है. वो क्या नाश्ता देते है क्या तेरे?
बास की बोला की मराठीत, का हिंदीच लावलंय टोला?
ही कोणी ग?
ए?
या स्कूलला हिंदी बोलतात म्हणून तिला हिंदी बोलते.
हा, हिंदी बोलते आम्ही.
ती स्कूल मधलं घरी बोल मराठी.
नाही, मीच बोलतायत की घरी बी बोलायचं, स्कूल मध्ये बी बोलायचं.
नाही.
बोल मिस बरं.
ए.
काय म्हणते तुझ्या मिस सांगा. काय म्हणते तुझ्या miss?
Why talking Hindi?
Why talking Hindi? <laughs> Hindi का बोलायचं असं म्हणतात का? पण तू काय म्हणते?
Hindi Hindi.
Hindi Hindi. Why talking Hindi?
Why talking Hindi?
हिंदीमध्ये का बोलायचं म्हणतात तुझे मिस तुला?
का
तू उत्तर काय देतेस?
मी वय ए बी मी ABCD Satara.
हा, तू तू <laughs> ABCD Satara. त्यात बसला ही म्हातारा. म्हातारीने आणली
मोबाईल.
काकडी, ही निघाली वाकडी.
काकडी नाही.
काय काय ABTB ABCD Satara, त्यात निघाला म्हातारा.
मी बोलते ABCD Satara.
म्हाताऱ्याने आणली.
अगे थांब रे. ABCD नाही नाही नाही, ABCD Satara, त्यात निघाला.
नाही नाही.
म्हातारे आणला
हो.
म्हातारे पेरू, म्हातारे आणला पेरू आणि त्यांनी आला कासव.
पेरू.
काय बी बोलते.
नको काय नको म्हणू ग बसा.
हसवते मी गाईसला.
गाईजला हसवते ती.
मग त्यांची मी फॅन नाहीये.
फॅन आहे. मग काय नाटक आहे तू?
काय सांग का नाटक. हा.
बरं, तू काय जेवण केलं आज?
बिर्याणी.
बिर्याणी केली ती मम्मीने तुला?
आणि खिचडी भात म्हणते त्याला, बिर्याणी बिर्याणी काय लावली का आता?
आम्हाला खूप बिर्याणी आवडते. काय म्हणू मग?
खिचडी भात म्हणते त्याला.
अहो, चिकनची बिर्याणी केली तिने.
खिचडी भात, खिचडी भात,
अहो चिकन वय बाया, तुम्ही बी काय चिकन चिकन लावलंय का तर? डाळ केली त्यात, डाळ केली, खिचडी भात केलता.
डाळ माटी, डाळ माटी.
त्याला स्कूलला केलता डब्याला.
त्यात निघाला म्हातारा, पेरू खाल्ला म्हातारा.
गावात गेलं की 2000 रुपयाला फटका.
आम्ही नव्हतं म्हणलं फटका घ्या म्हणून.
पप्पा मी मम्मा ही बघ ना,
लय दिवस झालं चाललेलं, ही फलटणवरून आणलेला होता हो का.
कसं आहे का?
बघ मम्मा.
साधा सिंपल. हा
बोलला की लगेच राग येतोय
बिर्याणी.
नाही, साधं सिंपल आणलेला इथं हो का, हे 250 रुपयाला.
मॅडमला, आहे का? नाही तुला भांडणच नाही, तुला भांडणच करायचं का काय ह्याच्यावर आता?
हा भांडणच करायच्यात मग कशाला घ्यायचं? कोणी सांगितलं घ्या म्हणून?
बघ ग मम्मी इकडं.
लय चर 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 बोलताय.
तू कशी मारते अगं, लाईव्हवर आहे आपण बाळा, भांडणं नाही करायची अशी.
मग तुम्ही तर सांगताय करताय वरून मला बोल.
माझा सांगाय नको का 2000 रुपयाला बाहेर गेले की टोला लागलाय.
हा, एक दिवस घरी राहायचं नाही मग आम्ही काय काम करत नाही, मी बसती घरात का?
आधी त्याला सोडा, त्याला त्याला काय, त्याला तरी कोण सोडवायचं आहे?
हा यांचं मी 1000 रुपये जर महिन्याला वाचवती. पुरीला स्कूल बस लावलेली आहे, म्हणजे लावायची इथल्या इथं बस जायचं म्हणलं तरी 1000 रुपये घेते ती स्कूल बसला.
त्यात निघाला म्हातारा.
तर मी काय म्हणलं, राहू द्या स्कूल बसला कशाला पैसे घालवते, हाय की मी म्हणलं जाते की चालत.
अगं तुझ्या पायाचा बी व्यायाम होतोय.
पायाचा व्यायाम होतो, इतक्या लांब चालत जाते ना मी, तुम्हाला काय प्रश्न तरी हाय अशी दणकट बोक्यावानी हाय. तिला सोडवायचं, परत रिटर्न घरी यायचं, परत आणायचं जायचं, परत तिच्या बरोबर येताना, असं चार
पप्पा
म्हणजे चार फडा.
हेलपाटा होत्यात माझं.
मी ह्यांची काय सांग का, डान्स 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 पिक्चर मी त्यांची आहे.
चला मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night, sweet dream, take care. हा
मला असं वाटतंय साक्षीला कुठंतरी जायचंय, त्यामुळे आता काय लाईव्ह आता बंद करतो आम्ही.
<laughs> का असं करताय काय बी माझी इज्जत घालवताय लाईव्ह वर.
Good night, sweet dream, take care. चालली ना आता तू कुठंतरी.
कुठं जाणार आहे मी? चालती घरात आणि कुठं जायचं?
चालते सोय.
हं, चालती मी.
Bye bye.
आता बघा की किती टाइम झाला, आता झोप डोळं बघा की कसं झालं तर.
अगं डोळा बघ, डोळा बघ, हा डोळा बघ,
हा
हा हा हा आमचा
डोळा बघ.
कसं झालं?
बाग सगळ्यांचं.
ई गुरु गुरु झोपत या, मला झोप येत नाही. आ म्हणतंय डोळं बघा.
आ
स्कूलमधनं आलं की झोपतंय, ताणून देतंय खाल्लं की. डायरेक्ट बापाच्या टायमिंगला सुटते. बापाला वाटतं मी पण झोपते. झोपल्यावर मी कामं करते घरातली सगळी अख्खी.
अगं तसं नसतं मिले.
अगं शिरा हाताच्या कशा दिसायला लागल्या ते.
पिले पिले पिले, मम्मीला बोल पिले.
हा, मग कोणाला बोलायचं?
मला बोलायचं, कळलं? एक शब्द.
तुझ्या आधी ती आहे माझी पिलो.
जा तिकडं पळ.
ग बसा की दीदीच्या कुठं काय ए
पळ जा तिकडं पळ. मला मला बायो बायो बायो.
परत जर हात लावला की तापटच तीन ठेवून चांगली
मला पप्पा मी बी काय केलं.
हा.
आधी बायको, मग तू.
ए, मला समजत नाही तसलं काय.
हा.
मी छोटी आहे.
ग बसाव. तिला काय कळतंय?
छोटी असू दे तू.
काय कळतंय?
ये इकडे चल.
ये बबडे. ये इकडे.
ये इकडे या.
तिकडे नको काय करत बसू, इकडे ये तिथे. ये.
गुडगुडे इकडे ये गुडगुडे.
ये की बाय, पटकीन ये, गुड नाईट म्हणायचं.
चला.
बाय बाय, थांब बाबा.
थांब बाय बाय, ती गेल्याशिवाय नाही बाय, लाडका आहे माझं पिल्लू, म्हणजे शिवण की चितार आहे माझं पांढरा पांढरा ससा आहे, ससा आहे माझा ससा पांढरा ह्यो.
नाही बाबा, हा दे म्हणते गुडगुडे हा. कुठे?
माझं बबया हे कोणी आहे माझं ससा आहे हे टिंगिया.
ससा. काय ग ते लक्ष्मी निवास मानलं ससाचं नाव?
गटुचकुट बुचुचकुट.
गुट्टे चिकू आहे, गुट्टे चिकू.
गुड्डी चिकू. गुड्डी.
गटुचको.
गुट्टे चिकू बोला तसं.
गुटुचको नाही तवा, गटुचको नाव तिने ठेवलंय त्याचं.
गुट्टे चिकू बोल.
सशाच.
गुट्टे चिकू.
गुड्डी चिकू नाही, ते ठेवलंय का असं काय का?
गटुचको.
गुड्डी चिकू. गुड्डी चिकू.
बोल की दीदी हा.
हा बोल तर.
का कसलं एवढं तो त्या टीव्ही मधलं रॅबिट मधलं इतकं भर होत ना माझ्याकडं.
चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. का वय तवा ससा रॅबिट आहे ती.
मी छोटी होते तेव्हा माझ्याकडे एक ससा होता.
आ?
होता होता कापसाचा होता बरं काय खोटं बोलते.
ओ, कापसाचा नाही, कापसाचा नाही, कापसाचा नाही, नकली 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 नकली.
कापसाचाच होता. कापसाचाच होता, नकली होता.
नकली होता ससा कापसाचा कोण.
बरं चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नकली बघतात त्याला.
गुड नाईट सगळ्यांना.
लयच लांबड होती दीदीच्या पप्पा हुरका नाही दीदी.
नकली बघतात पप्पा, नकली नकली.
Sweet dream, take care, bye bye.
कर दीदी बाय bye.
Bye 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 bye.